मार्केट यार्ड लातूर येथील दगडोजीराव देशमुख सभागृहात भव्य करिअर मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमात लातूर शहरातील अनेक शाळांचे विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. कार्यक्रमाची सुरुवात तजकीर बिल कुराणने झाली, जे याफई अहमद सर, अध्यक्ष आयटा लातूर शहर यांनी सादर केले. त्यानंतर एस I जिल्हाध्यक्ष जुनेद अकबर यांनी प्रास्ताविक व कार्यक्रमाचे उद्दिष्ट सांगितले. जी I O लातूरचे अध्यक्ष यांनी देखील आपल्या भावना व्यक्त केल्या आणि जी I O बद्दल माहिती दिली आणि आयटाचा परिचय गौसुद्दीन सर, जिल्हा सचिव आयटा लातूर यांनी करून दिला. कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शन नजमुद्दीन सर यांनी केले. त्यांनी विद्यार्थ्यांना अभ्यास, करिअर, जीवनातील योग्य दिशा याविषयी अत्यंत प्रेरणादायी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या शेवटी एस I O राज्य अध्यक्ष सीमाब खान यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमात जनाब नजमुद्दीन सर यांच्या हस्ते ऑल इंडिया आयडियल टीचर्स असोसिएशनच्या नव्याने निवडण्यात आलेल्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. सर्व नवीन पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करण्यात आले आणि त्यांच्या कार्याला शुभेच्छा देण्यात आल्या.